ट्रॅक्टर मालक आणि सर्व हितचिंतक सहकारी मित्रांनो, खरं तर आजचा क्षण हा आबासाहेब आमच्या सर्व संचालकांसाठी अभिमानास्पद आहे. आत्ताच माजी संचालकांनी सांगितलं, ही पूर्वी काढलेलं कर्ज आहे. सुरुवातीला ज्या दिवशी आपण ह्या कारखान्याची निवडणूक जिंकून या ठिकाणी आलतो, त्या दिवशी या प्रांगणातून आपण एक विश्वास दिला होता की आजपासून तिसऱ्या वर्षी आपला हात कोणालाही धरू दिला नाही आणि आज खऱ्या अर्थानं तो दिवस तुम्ही आमच्या समोर आणून ठेवला. त्याबद्दल सर्व सभासदाच्या वतीनं, आमच्या वतीनं अंतकरणपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं तुम्ही आमच्या जीवनात एक विठ्ठल रूपी आला आणि तुम्ही आमचं जीवनमान बदलण्याचा हा प्रयत्न करताय. आज गेल्या 8-9 वर्षापासून या सर्व शेतकऱ्यांची, या वाहन मालकांची आर्थिक नाडी बंद पडली होती आबा. एकही बँक यांना दारात उभा राहू देत नव्हती. एकही पतसंस्था उतारा बघितलं तर तोंडावर माघारी फेकून देत होती. आणि ही लोक नाविलाजानं खाजगी सावकाराच्या दारात जावं लागलं. अनेकांना या थकीत कर्जामुळं स्वतःची एकर एकर अनेक वाहन मालकांना जमीन विकावं लागलेली आहे. सगळ्यात मोठी ही शोकांतिका आहे. परंतु आज हा सगळ्यात मोठा गळफास तुम्ही या ठिकाणी सोडवला आणि या विठ्ठल कारखान्याच्या या नगरीतून जी लोक आज 350 कोटी कुठे गेलो म्हणून प्रश्न विचारतायत, त्यांना मी विनंती करतो, तुम्हाला वेळ काढून या कारखान्याच्या परिसरातून, कारखान्याच्या आतून एक फेरफटका मारा आणि मग तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, 350 कोटी रुपये कुठे गेले. आम्ही आबांसोबत आता फेरफटका मारला. आलेल्या सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, जाता जाता थोडीशी वाट वाकडी करून अलीकडच्या गेटनं आत जावा आणि पलीकडून बाहेर जावा. मला वाटतं कारखान्याचं फाउंडेशन, चॅनेल आणि पत्र जुनं राहिलेत. आता इतकं मटेरियल नवीन त्या ठिकाणी आणून टाकलं आणि आपला 7,000 टनाचा कारखाना 14,000 टनानं चालणार आहे. आणि ज्या नवीन अत्याधुनिक मशिनरी मागवलेल्या आहेत त्याची सर्व माहिती आता आबांनी आम्हाला दिली. जेवढी गरज आहे त्यापेक्षा 1000-2000 टनानं वाढीव असणाऱ्या सर्व आधुनिक मशिनरी या ठिकाणी मागवलेल्या आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं अण्णाच्या काळातले मागचे सोनेरी दिवस आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि त्याची ही चाहूल आहे. त्यामुळं मी जाता जाता एवढंच सांगतो, आबासाहेब, या 1200 शेतकऱ्यांचा, वाहन मालकाचा आणि सभासदाचा तुम्हाला नक्कीच आशीर्वाद मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नक्कीच लाल दिवा भेटावा अशी सुद्धा या पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.